शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्याकडे रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग मध्ये बाईकला ट्रॉल्या बनवून मिळतात. तसेच वडापाववाले असतील, कुल्फी विकणारे असतील, भाजी विक्रेते असतील, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे गाड्या बनवून मिळतात. तर आपण बघत आहात, तर ही गाडी आपण बनवली आहे कुल्फीसाठी, म्हणजे जे आईस्क्रीम विकणारे असतात, हे असतात. तर बघू शकता तुम्ही, आपण हे खालचा जे हौदा आहे ते 4 बाय 5 साईज मध्ये बनवलेला आहे. तसेच वर अशा प्रकारे आपण त्याला हे हुड बनवलेलं आहे. तरी ज्या ज्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना अशा प्रकारच्या गाड्या बनवून पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. आपल्याकडे कोणत्याही प्रकारची जुनी गाडी असेल किंवा नवीन गाडी असेल, त्या गाडीला आपण अशा प्रकारे रिव्हर्स फॉरवर्ड मध्ये ट्रॉली बनवून देतो. तरी शेतकरी बांधवांनो, आपल्याला शेतामध्ये माल वाहतूक करण्यासाठी, भाजीपाला वाहण्यासाठी किंवा खतं वगैरे वाहण्यासाठी पण आपल्याला गाड्या उपयुक्त आहेत. तर आपण थोडं आता या गाडीविषयी माहिती घेऊयात. ही हिरोची HF deluxe गाडी आहे. तर आपण याला इथं रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स लावलेला आहे. मागं पाटे वगैरे वापरलेले आहेत. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स असल्यामुळे तुम्हाला गाडी रिव्हर्स पण घेता येते. तर इकडं बघू शकतात आपण, हे हायड्रोलिक मध्ये एक गाडी बनवलेली आहे. तर ही आहे डिस्कवर गाडी आहे, जुनं मॉडेल आहे. तर ही आपण हायड्रोलिक मध्ये बनवलेली आहे. याला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे. हा हायड्रोलिक कंट्रोल वॉल आहे. इथं हायड्रोलिकचं पंप वगैरे जोडले आहेत, गिअर बॉक्स जोडलेला आहे. पाठीमागं पाटे हाऊसिंग बघू शकता. हा हायड्रोलिक जॅक आहे, 2 टन कॅपॅसिटी जॅक आपण याला जोडतो. तसेच ही TVS Victor मधलं जुनं मॉडेल आहे, ह्याला आपण हायड्रोलिक बनवलेलं आहे. ही स्प्लेंडर प्लस गाडी आहे, ह्याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड बनवलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, वेगवेगळ्या प्रकारचे जुगाड बनवून पाहिजे असतील, वेगवेगळ्या <clears throat> ट्रॉल्या बनवून पाहिजे असतील, तर आपल्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी जुगाड बनवून भेटतात. आता इथं आपण बघतोय, ही युनिकॉर्न गाडी आहे जुनी. तर याला आपण हायड्रोलिक मध्ये बनवायला चालू आहे ही गाडी. हिला आपण रिव्हर्स फॉरवर्डचं गिअर बॉक्स अटॅच केलेला आहे. तसेच hydraulic control valve, hydraulic gear box आणि हिचं काम चालू आहे. एकदम हेवी मजबूत काम आहे आपल्याकडं. आपण बघू शकता, एकदम हेवी चॅनल मध्ये आपण बॉडी बनवलेली आहे. इथं बघू शकता, डिस्कवरचं काम चालू आहे आपल्याकडे. आता ही लेबर जरा चहा बी पेते ती जरा सकाळ सकाळ. एकदम मजबूत चिशी बनवलेली आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना गाडी बनवायची आहे किंवा ज्या व्यावसायिकांना गाडी बनवायची आहे त्यांनी डायरेक्ट किसान फोर्समध्ये या किंवा आपली गाडी इथं आम्हाला ट्रान्सपोर्टनं पाठवली तरी पण आम्ही गाडी बनवून पाठवतो.
शेतकरी बंधूंनो, हे आहेत इंजिनियर अमोलदादा बावडकर, ज्यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या मनातील पाहिजे त्या प्रकारचे अवजारे तुम्ही या ठिकाणी सांगून त्यांच्याकडून बनवून घेऊ शकता. शेतकऱ्यांच्या मनातील ओळखणारा हा एक शेतकरी पुत्र आहे, जो शेतकऱ्यांच्या गरजा ओळखून त्याप्रमाणे डिझाईन करून वेगवेगळे नवीन आधुनिक शेतीतले लागणारे सर्व प्रकारचे अवजार त्या ठिकाणी बनवत असतोय. तर त्यातीलच हे आहे ते बाईक ट्रॉलीचे जुगाड. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा संपूर्ण माहिती मिळवू शकता. काही शंका असेल त्यांना विचारू शकता आणि तुम्हाला जर तुमच्या गरजेनुसार वेगवेगळ्या आकर्षक डिझाईनमध्ये जर बाईक ट्रॉली बनवायची असेल तरी देखील तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून पाहिजे त्या डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकताय. तर शेतकरी बंधूंनो, किसान फोर्स म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वास आहे, त्याच्यामुळेच या ठिकाणी एवढी गर्दी जमते. शेतकऱ्यांना माहिती किसान फोर्स म्हणजे कसं आहे, काम दमदार आणि क्वालिटी एक नंबर. तर ह्या सर्व गोष्टींचं मिलाप म्हणजेच Kisanforce Agro mall Solapur. कारण शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार आधुनिक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मजबूत बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवून मिळत आहेत. मटेरियल अतिशय हेवीतलं या ठिकाणी वापरलं जातं, त्यामुळे शेतकरी बांधवांना शंका राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो दिला जातोय. स्वतः आपले किसान फोर्सचे ऑपरेटर असतात त्या ठिकाणी आणि शेतकऱ्यांना जर देखील या ठिकाणी बाईक ट्रॉली येऊन चालवायची असेल तरी देखील ते आरामात चालवू शकतात. पाहिजे म्हणजे पाहिजे तेवढा लोड ते या ठिकाणी देऊन बघू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जी गर्दी आहे हा म्हणजे शेतकऱ्याचा विश्वास आहे किसान फोर्सवरती असलेला. तर तुम्ही देखील या ठिकाणी या लाईव्ह डेमो पहा, स्वतः चालवून पहा. त्याच्यामुळं काय शंका निरसन तुमचं पूर्णपणे होऊन जातं या ठिकाणी. आणि काय होतं, माणसाला ज्यावेळेस माणूस स्वतः बघतोय की मटेरियल किती हेवी किसान फोर्सवाले वापरतात, हे देखील तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहू शकतात. क्वालिटी एक नंबर आहे, फिनिशिंग जबरदस्त असते आणि या ठिकाणी टाका टोका न मारता डायरेक्ट फुल रन बऱ्याच ठिकाणी भरला जातो. त्याच्यामुळं वेल्डिंगच्या क्वालिटीला देखील या ठिकाणी जोड नाही आहे, मटेरियल एकदम हेवीतलं आहे. तर बाईक ट्रॉलीची या ठिकाणी रांग लागते, कारण शेतकरी बांधवांना क्वालिटी आणि विश्वास म्हणलं की फक्त आणि फक्त किसान फोर्सवरतीच विश्वास आहे आणि ते म्हणजे त्याच्या मागचं त्यांची क्वालिटी आणि कामाची पद्धत. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो पाहू शकता. जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल किंवा फळ उत्पादक शेतकरी असतील त्यांना फळबागेतला माल बाहेर काढायचा असेल, पालेभाज्या उत्पादक असतील, तसेच वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल, सर्वांसाठी उपयुक्त अशी बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवली जाते. 100 रुपयात 50 किलोमीटर चालते. त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो, तुमचा जो काही दैनंदिन जीवनातील वाहतुकीचा खर्च असेल, जिथं बैलगाडीची गरज पडत नाही किंवा डायरेक्ट डायरेक्ट ट्रॅक्टरची किंवा छोट्या हातीची गरज नाही, ती सर्व गरज तुम्हाला या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून तुमची भागवली जाते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Kisanforce Agro mall, Solapur Pune हायवेवरती सावळेश्वर टोल नाक्याजवळ अर्जुन सोनफाटा या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. तुमची कोणतीही गाडी असू द्या, आपण त्याला ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. गरजेनुसार बाईक ट्रॉली बनवून मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. धन्यवाद.